परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून घटनाकार महामानवाचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी करमाळा येथील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांनी निवेदनाद्वारे शासनाकडे केली आहे. या निवेदनात पुढे म्हटले आहे की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील ज्या चवदार तळ्यावर आंदोलन करून वंचित, दुर्लक्षित, दीनदलित समाजाला न्याय मिळवून दिला, त्याच पवित्र ठिकाणी जितेंद्र आव्हाड याने जाणीवपूर्वक त्यांचा अवमान केला आहे. भारत देशाची लोकशाही घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान मोठं आहे. याचा विसर स्वतःला लोकप्रतिनिधी, आमदार म्हणवून घेणाऱ्या जितेंद्र आव्हाड याला पडला आहे. त्यामुळे अशा प्रकारचे दुष्कृत्य करण्याचे धाडस त्याने दाखवले आहे. अशा विकृत माणसावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. तसेच घटनेच्या संविधानिक पदावर राहण्याचा त्याला कोणताही अधिकार नसून त्यांची आमदारकी त्वरित रद्द करावी, अशी मागणी सदर निवेदनात केली आहे. यावेळी भारत माता की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जितेंद्र आव्हाडच करायचं काय, खाली मुंडकेवर पाय आदी घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी परिसर दुमदुमून काढला होता. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अफसर जाधव, तालुकाध्यक्ष रामभाऊ ढाणे, शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल, तालुका सरचिटणीस काकासाहेब सरडे, सोशल मीडिया प्रमुख नितीन झिंजाडे, जिल्हा चिटणीस विनोद महानवर, संजय अण्णा घोरपडे, सोमनाथ घाडगे, दादासाहेब देटकर, सचिन चव्हाण, वैभव आहेर, लखन शिंदे, भैया गोसावी, प्रवीण शेळके, सचिन कानगुडे, चंद्रकांत शिंदे, हरिभाऊ झिंजाडे, विठ्ठलभाऊ शिंदे, विष्णू रणदिवे, कमलेश दळवी, पूजा म्हटे, जयंत काळे पाटील, रविकिरण माळवे, कपिल मंडलिक, संजय जमदाडे, प्रकाश ननवरे, नाना अनारसे, प्रसाद गेंड, गणेश गोसावी, शरद कोकिळ, विवेक असफे, नितीन निकम, गणेश महाडिक, गणेश म्हटे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?